नंदुरबार तालुक्यातील विखरण गावात विविध विकास कामांचे लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर रीना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, माजी तालुका अध्यक्ष दीपक पाटील, गावाचे सरपंच निर्मला राठोड, उपसरपंच सुनीता पवार, ग्रामपंचायत सदस्य सुमन मराठे, भारती पाटील, दिलीप पाटील, ईश्वर मराठे, छाया पाटील, उघडीबाई भील, धर्मा भील, ग्रामपंचायत सचिव शरद गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विखरण गावातील मुख्य दर्जाच्या लोकार्पण, रस्त्याचे काँक्रिटीकरण उद्घाटन तसेच रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, गावकऱ्यांनी मला मताच्या रूपात भरभरून प्रेम दिलं आहे. त्याच प्रेमाची परतफेड म्हणून गावातील सर्व समस्याचे निराकरण करणार, त्याचबरोबर ज्या सुविधा ग्रामीण भागात हव्या आहेत त्या सर्व या 5 वर्षात उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
योजनेअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण किंवा गटारी अशा सुद्धा बनवता येऊ शकतात. ही एक नवीन संकल्पना या मागच्या काही वर्षांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं प्रत्येक गावात आपण राबवली आहे आणि त्यामुळे आज बऱ्याच गावांमध्ये गटारी असतील, नंतर कॉन्क्रीट रस्ते असतील, याचं देखील काम हे आज मोठ्या प्रमाणावर आपण करू शकलो. मला आज एका गोष्टीचा आनंद वाटतोय की आपल्या गावामध्ये जवळजवळ प्रत्येक गल्लीमध्ये कॉन्क्रिटीकरण हे झालेलं आहे. मला वाटतं थोडंसं 5-10% राहिलं असेल, नाही तर जवळपास 80-90% गावात आपलं सगळं काम कंप्लीट होऊन गेले. खरं म्हणजे ही गावित साहेबांची दूरदृष्टी आहे की आपला मतदारसंघ, मतदारसंघातलं प्रत्येक गाव आणि त्या गावातल्या अगदी छोट्या छोट्या ज्या अडचणी असतात त्या दूर करण्यासाठी गावित साहेब स्वतः इतका पाठपुरावा करतात. मी तर तुम्हाला दाव्याने सांगू शकते, या पूर्ण उत्तर महाराष्ट्रात, म्हणजे जळगाव जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल किंवा नंदुरबार जिल्हा असेल, साहेबांच्या मतदारसंघात प्रत्येक गावात जेवढे रस्ते, जेवढे कॉन्क्रिटीकरण, जेवढ्या गटारी आणि जेवढ्या मूलभूत सुविधांवर कामं झालेली आहे, मला नाही वाटत कुठल्याच मतदारसंघामध्ये इतकं चांगलं काम झालेलं असणार आहे. कारण मला देखील आता खासदार असताना धुळे जिल्ह्यात सुद्धा दोन विधानसभा होत्या आमच्या, तिथे पण मी जायची, तर बऱ्याच गावांमध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले नव्हते. गावात गेले की धूळ उडायची आणि मग लोक स्वाभाविकपणे कोणी कधी एखाद्या लग्नासाठी किंवा कुठल्या कार्यक्रमासाठी नंदुरबार तालुक्यात आलं आणि पाहिलं की इकडे असे चकाचक रस्ते की मग मला सांगायचे, ते नंदुरबार सारखे रस्ते ताई आम्हाला पण करून द्या. त्यामुळे साहेबांची दूरदृष्टी असल्यामुळे आपल्या मतदारसंघाचा जो विकास झाला, त्याच्यामुळे <clears throat> आज अनेक प्रश्न आपल्या गावातले हे सुटलेले आहे. लोकप्रतिनिधी काय काय काम करू शकतं हे खरं तर गावित साहेबांनी आपल्या सगळ्यांसमोर एक मॉडेलच उभं केलंय असं सांगायला हरकत नाही. आणि आपल्या गावांनी विशेष करून गावित साहेबांना त्यांच्या निवडणुकीमध्ये भरभरून मतदान केलं, मला माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भरभरून मतदान केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि खूप सुंदर आज आपला हा कार्यक्रम चं नियोजन केलं. खूप छान भाषणही या ठिकाणी माझ्या पूर्वी जे बोलले, खूप छान बोलले. आणि बऱ्याच दिवसानंतर अगदी छान असा हा कार्यक्रम शांतपणे सगळेजण बसून ऐकताय, हे बघूनही खूप आनंद वाटतोय. आपल्या सगळ्यांना मी 2 दिवसानंतर होळी आहे, होळीच्या खूप खूप शुभेच्छा देते.